सूर्याने सुद्धा बघा कसं हसतच दर्शन दिलंय आज, कारण आज narali Purnima म्हणजे raksha Bandhan, जे भावा बहिणींचं येतं अतूट प्रेम दर्शवणारं. तर आपल्या भारतात साजरा केला जाणारा हा म्हणजे raksha Bandhan सण. इथं काही जातपात काय पाळली जात नाही, म्हणजे इथं फक्त बहीणच भावाला नाही, म्हणजे रक्ताची नातीसुद्धा इथं एकत्र येतात आणि raksha Bandhan हा सण साजरा करतात. मी पण आज माझ्या भावाला घरी बोलवलं आहे बघा. जे चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी सगळं म्हणलं गायांचं खाया काढून घ्यावं, त्यामुळे आम्ही दोघं आलेलो लवकरच. पण रात्रीच एवढा पाऊस झालेला की शेत पण सगळं पाण्यानं भरलेलं. आणि तसंच मग आपण आम्ही वाकूनच सगळा म्हणजे घास काढून घेतला गायांचा चारा. आणि परत तो आता घरी पण न्यायचा होता, आता तेच नेणार होते, पण मी कापू लागायला आले होते, म्हणजे पटपट आवरेल सगळं. आणि एवढं चिखलाने सगळा राडा झाला होता की मी आता म्हणजे चारीतच आले, कारण चपलीचा आता उपयोग झाला नाही, पण चिखलाने भरली होती पूर्ण, म्हणून इथं स्वच्छ धुतलं सगळं, पाणी भरपूर होतं त्यामुळं. आणि आता संध्याकाळची आता सगळी तयारी करायची. आता बाकीचं मला काय एवढं शूट करता आलं नाही स्वयंपाकाचं हे. आता इथं बघा आता पोरींनी पण आता माझी बहीण भाऊ आलेले, तर पोरींनी अगोदर ववळून घेतलं. बघा आता श्रेया अगोदर ओवळून घेते आणि बारका तर एवढा म्हणजे बहिणीचा मुलगा बघा एवढा झोप येत आहे की त्याला बळच म्हणजे उठवला होता. त्याची कशी तरी म्हणजे झोप आता थोडीशी <laughs> गेलेली आहे आणि नाहीतर अगोदर तो चिडचिडच करत होता. आता आयुष्याने सगळ्यांनीच ओवळून घेतलं, कृतिकासुद्धा आता आली, कृ म्हणजे आता तिघींनी नंबरवर ओवळून घेतलं आणि खूप मज्जा येत होती, खूप मनाला असं एकदम असं आनंद आणि प्रसन्न वाटत होतं. आता सगळ्यांचं म्हणजे ओवळून झालं, आता ह्या मोठ्या लहानांचं झालं की आता आमचं पण होतं राहिलं होतं अजून, कारण भावाला पण यायला खूप उशीर झाला होता आणि बहिणीला पण यायला ड्युटीवरून असलं यायचं होतं ड्युटी करून, त्या दोघांना दाजींना आणि बहिणीला, त्यामुळं पुण्याहून यायचं होतं, त्यामुळं दो सगळ्यांनाच उशीर झाला.
कृतिका धर ग फोटो काढ. काढ ना काढ ना नीट येई ना इथून. व्हिडिओ चालू आहे
आता माझी बारी आली, आता मोठी मी असल्यामुळं पहिल्यांदा मी ओवळून घेतलं म्हणजे. आणि माझा भाऊ पण असा जास्त असा कॉमेडी आहे, <laughs> तो पण असा जास्त असा हसवतो. आता ही जे अक्षणाची जी अंगठी आहे ती बहिणीने तिथं ठेवली होती, तो म्हणला तशीच दे माझ्याकडं. अरे बाबा म्हणलं स्वातीची आहे, <laughs> मी तिला कुठनं देऊ परत, म्हणजे असं. आणि त्याला पण खूप असा कॉमेडी कर करतो तो. आणि आता माझं पण झालं ओवळून. नंतर मग त्यांनीसुद्धा मला छानसं असं गिफ्ट आणलं होतं, ते तुम्हाला दिसेलच नंतर.
हम्म तू अशी अशी जरा इकडं तिरकं थांब ना. हा.
आता अगोदर आधी ओवळून घेते आणि तोपर्यंत सगळ्यांचं चाललं होतं फोटोशूट.
हम्म.
आता कोणाकडं बघावं आणि कुठं काय करावं हेच कळत नव्हतं.
श्रेया स्नॅप म्हणून
आयुष्य पण बोलत होती आणि कृतिका पण हे करत होती, त्यामुळं काहीच सुचतच नव्हतं.
हो.
आणि पाऊस पण झालेला, थोड्या वेळापूर्वी पण परत पाऊस झालेला, त्यामुळं सगळा राडा झालेला, त्यामुळं काही <laughs> हेच झालं.
श्रेया इथून फोटो काढ की, इथून फोटो काढलाय ग, माहितीये मला.
नारी नारळी पौर्णिमेला पाऊस आलेला चांगला असतं, ते अगदी तसंच झालं. आता राखी बांधून घेतली आणि आता सगळ्यांची एवढी हे झाली होती, म्हणजे
काढते. थांब की तिने मला मामा इकडे बघ. हा.
आतुरता झाली होती की मामाने म्हणजे म म्हणजे मम्मीसाठी काय गिफ्ट आणले आणि मावशीसाठी. आता मामाने पण म्हणजे माझ्या भावाने खूप छान साडी आणली होती, अगदी माझ्या आवडीची, कलर पण खूप सुंदर होता. <laughs> पूर्ण बोलत होता की पूर्ण फोटो काढून ठेवा, परत म्हातारपणी बोलतील की साडी नाही घेतली म्हणून आणि हे शेजारीला उभे राहतील म्हणून. पोरींना म्हणले तुम्ही लक्ष द्या बरं का, फोटो जपून ठेवा. <laughs> असं सगळं म्हणजे सगळे म्हणजे असं कॉमेडीच चालली होती, हसू हसत होते सगळेच, सगळ्यांनाच हसू आलं.
बघा इकडे. हा.
आणि आता स्वातीची बारी आली, आता तिने पण सगळं म्हणजे आवरून म्हणजे हे घेतलं, राखी बांधून घेतली. आणि असं झालं की त्यांनी दोघींना पण सेमच कलर आणले होते आणि त्यामुळं तो म्हणला की असं होईल की म्हणजे स्टेटस वगैरे ठेवला तर सगळे बोलतील की एकाच साडीवर दोघींना भा म्हणजे भागवलं, असं केलं की काय. अरे पोरींना म्हणला की आयुष्या श्रेया दोघींना पण इथं बसवा, दोघींना पण दोन साड्या घेऊन. मग आता काय सगळ्यांना काय हसू आवराना, कारण हसण्यातच म्हणजे सगळं हे झालं. आणि खूप छान असं आमचं म्हणजे raksha Bandhan बघा साजरं झालं. त्यामुळं दोघींनी पण बघा अशा साड्या घेतल्या आणि कॉमेडी हसत खेळत म्हणा सगळं असं आमचं raksha Bandhan सुरू झा म्हणजे <laughs> संपलं बघा. आणि फोटो फोटो पण काढले सगळ्यांनीच, सगळ्यांना खूप आनंद झाला. आता हे जाणार होते दोघं पण माघारी, म्हणजे बहीण आता सध्या तिचं मा म्हणजे सासर पण जवळच आहे माझ्या शेजारी, त्यामुळं ती तिथंच थांबणार होती आणि भाऊ जाणार होता, त्याला थोडंसं लांब जायचं होतं, पंचवीस तीस तीस किलोमीटर, त्यामुळं आता जायची तयारी निघाली, सगळेच आता निघाले. अजून बहिणीचं म्हणजे स्वातीचं आणि माझं अजून जेवण व्हायचं होतं. आता पण आता म्हणजे बराच वेळ झाला होता, कारण आता अकरा वाजले होते, म्हणजे त्यामुळं, कारण सगळ्यांच्या कामामुळं कोणाच्या ड्युटीमुळं उशीर झालेला, त्यामुळं आता सगळेच आलेले आमच्या चुलत ना म्हणजे चुलत नांदा.